हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? तर आजच्या व्हिडिओची सुरुवात डायरेक्ट कपड्यांच्या दुकानातूनच करते, कारण आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि स्मिरलला दिवाळीचे कपडे घ्यायची होती. सो म्हणलं, आणि स्मिरलच्या पप्पांना पण सुट्टी होती कारण शनिवार होता. नंतर तिच्या पप्पांना ऑफिसमुळे अजिबात वेळ भेटत नाही. आणि आम्ही गेलो वरती किड्स सेक्शनमध्ये. खाली एंट्रीला तुम्ही पाहिलं असेल त्यांचं साड्यांचं सेक्शन आहे. हा क्विक लुक माझा आणि स्मिरलचा. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला कसले कपडे पाहिजेत स्मिरलसाठी, घागरा वगैरे त्या टाईपच मला पाहिजे होतं. आणि तिथं खूप छान छान ऑप्शन्स होते. यातील कोणते आम्ही तिच्यासाठी दोन ड्रेस घेतले. खरं तर आम्ही तिच्यासाठी एक ड्रेस घ्यायला गेलो होतो, पण एवढे आवडले की आम्ही तिथं दोन ड्रेस घेतले तिच्यासाठी. आणि कोणते कोणते ड्रेस घेतले ते मी दिवाळीत तिच्या फोटोशूटमध्ये तुम्हाला दिसूनच जाईल. सो खूप सुंदर सुंदर ड्रेस होते, लहान मुलांचे एवढे छान ड्रेस आलेले आहेत ना मार्केटमध्ये, खूप सुंदर. आणि इथं ते विचारत होते की किती वर्षाचे वगैरे आहे. तर जास्त व्हिडिओ काढायला काही अलाउड नव्हतं, तरी पण थोडेफार शॉर्ट्स मी तुमच्यासाठी घेतलेले आहेत. जे दोन ड्रेस घेतले होते स्मिरलसाठी त्यातील एक ड्रेस स्मिरलला थोडा मोठा होत होता आणि तिथेच दुकानात अल्टरची सोय होती, त्याच्यामुळे ते बोलले की अल्टर करून भेटेल. अल्टरिंगसाठी वेळ लागणार होता, सो म्हणलं थोडंसं बाहेर गेलो तर काहीतरी खाऊन घेऊया. मग आम्ही गेलो पिझ्झा शॉपमध्ये स्मिरलचा फेवरेट पिझ्झा खायला. शक्यतो आम्ही सारखं तिला पिझ्झा देत नाही, महिन्यातून एकदा वगैरे असं पिझ्झा देतो.
इथं कोण बसणार? आणि इथं
पप्पा.
नाही, इथं मी आणि इथं पप्पा.
ओके.
बस पप्पा.
बोला, काय खाणार आहे तुम्ही?
पिझ्झा.
आणि
बर्गर.
हो.
बर्गर.
बर्गर सगळं फिनिश करणार तू?
तुम्हाला नाही देणार.
मला नाही देणार? My God.
आणि इथे पण स्मिरलची बडबड गीतं चालूच होती.
मामाच्या गाव मोठा, सुंदर चांदीचा पेटा, सोपापा मयुया मामाच्या गावात जाऊया.
आला पिझ्झा कोण खाणार आहे? हा, तुझ्यासाठी आणलाय फक्त, तू खाणार आहेस फक्त. ओके, बसा खाली, चल.
उकळून दे.
आणि पिझ्झा खूप गरम असल्यामुळे मी तिला तो थंड करून थोडा थोडा चारत होते. तिला वरचं चीज वगैरे अजिबात काही आवडत नाही, खालचं फक्त बेस ते पण थोडासाच ती खाते. तिला स्वतःच्या हाताने पिझ्झा खायचा होता, सो म्हणलं ठीक आहे, थोडा थंड करून मी तिला पिझ्झा दिला आणि नंतर तिने स्वतःच खायला चालू केला.
तर काय खाते तू?
पिझ्झा.
Pizza. Oh my God. Finish करा, चला.
संपला.
पापाला नाही दिलं का?
संपलं संपलं.
पिझ्झा खाल्ल्यानंतर आम्ही गेलो दही शेवपुरी खाण्यासाठी आणि खूप दिवस झाले दही शेवपुरी खाल्ली नव्हती. स्मिरलचे पप्पा म्हणले चला आज बाहेर आलोयच तर खाऊन घेऊया. आणि खरंच खूप टेस्टी अशी ही दही शेवपुरी होती. आम्हाला दोघांनाही, मला आणि स्मिरलच्या पप्पांना दोघांनाही त्याची टेस्ट खूप जास्त आवडली. त्यामुळे आम्ही अजून एक प्लेट ऑर्डर केली. दुसरी प्लेट येईपर्यंत इथे थोडेसे फॅमिली शॉर्ट्स घेतले. स्मिरलची मस्ती पाहिजे. आणि इथे स्मिरलचे पप्पा दही शेवपुरी खाऊन तुम्हाला सांगतील त्याची टेस्ट कशी आहे. मला तर खूप जास्त आवडली होती, त्यांनाही आवडली.
कशी आहे टेस्ट? छान आहे.
छान आहे.
छान आहे, छान आहे.
स्मिरलला पाणीपुरी खायची होती, म्हणजे ती फक्त पुरी पुरीच खाते त्याच्यामधली आणि त्याच्यामुळे आम्ही घेतली होती, पण तिने काही पुरी पण खाल्ली नाही आणि काहीच नाही, फक्त थोडीशी शेवच खाल्ली. पिझ्झा खाल्ल्यामुळे तिचं पोट भरलेलं होतं. आम्ही दोघांनीच पाणीपुरी पण संपवली. त्यानंतर आम्ही आलो होतो इथं स्मिरलच्या आजी आजोबांना भेळ घेण्यासाठी आणि इथं स्मिरलला आकाशामध्ये विमान दिसलं होतं, ते तिच्या पप्पांना बोलवून सांगत होते. स्मिरलच्या पप्पांनी भेळ आणलेली आहे आणि आता आम्ही निघालो स्मिरलचा ड्रेस जो अल्टर करायला टाकलेला आहे ते आणायला, कारण ते म्हणले होते 20-25 मिनटे लागतील आणि टाईम होऊन गेला होता ऑलरेडी. सो आम्ही तिकडे निघालो आणि ते स्टॅच्यूला खूप छान छान आणि सुंदर सुंदर साड्या लावलेल्या होत्या त्यांनी. ड्रेस पण छान होते तिथं. स्मिरलचे पप्पा येईपर्यंत मी तुमच्यासाठी काही शॉर्ट्स घेतले आणि इथं स्मिरलचे पप्पा ड्रेस घेऊन आलेले आहेत अल्टर केलेले आणि आम्ही निघालो घरी, कारण स्मिरलच्या एका मोठ्या काकीचा बड्डे होता. आणि छान फॅमिलीसोबत हसत खेळत असा बड्डे सेलिब्रेट झाला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.